कापसाला मागणी नसल्यामुळे कापसाचे भाव दबावात असल्याचे सांगितले जाते. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव आपल्या कापसापेक्षा जास्त आहे. मग देशातून कापूस निर्यात वाढायला पाहिजे, पण आपण जेवढी निर्यात केली तेवढीच आयातही केली. मग आंतरराष्ट्रीय बाजारातील महाग कापूस आयात परवडतो, पण देशातील शेतकऱ्यांना भाव देणे का परवडत नाही? कापसाचे भाव दबावात असण्याचे मुख्य कारण काय, याचाच आढावा आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे तसेच विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. कापूस बाजाराला आधार देणारा महत्त्वाचा घटक म्हणजे जागतिक कापूस उत्पादनाचा घटीचा अंदाज. अमेरिकेच्या कृषी विभागाने अर्थात USDAने मागील 3 महिन्यामध्ये सतत जागतिक कापूस उत्पादन, अमेरिकेतील आणि भारताच्या कापूस उत्पादनात घटीचा अंदाज दिला. सप्टेंबरच्या अहवालातही मागील महिन्यातील अंदाजापेक्षा कमी उत्पादन राहील असे म्हटले जाते. ताज्या अहवालात अमेरिकेच्या कृषी विभागाने जागतिक कापूस उत्पादन गेल्या वर्षीपेक्षा 6% घटेल असे म्हणले आहे. तर ऑगस्ट महिन्यातील अंदाजाच्या तुलनेत सप्टेंबरमधील अंदाज अमेरिकेतील आणि भारतातील उत्पादन आणखी कमी होईल असा अंदाज दिला. आता जागतिक कापूस उत्पादनात भारत दुसऱ्या तर चीन तिसऱ्या क्रमांकावर आहे, पण दोन्ही देशामध्ये उत्पादन अंदाज सातत्याने घट होत आहे. दुसरं कारण म्हणजे देशातील दुष्काळाची स्थिती. यंदा महत्त्वाच्या कापूस उत्पादन राज्यामध्ये पावसाने दडी दिली. त्यातच देशातील कापूस लागवड यंदा 27% कमी झाली. त्यामुळे साहजिक देशातील कापूस उत्पादन कमी राहील असा अंदाज आहे. देशात किती कापूस उत्पादन होईल याबाबत देशातील उद्योग संघटनांनी अद्याप अंदाज दिला नाही, पण अमेरिकेच्या कृषी विभागाने अंदाज दिला. पण या USDAने मागील 2 महिन्यामध्ये भारतातील कापूस उत्पादनाचा अंदाज कमी केला. मागील महिन्यातील अंदाज 226 लाख गाठी कापूस उत्पादन होईल असे म्हणले आहे, पण चालू महिन्यातील अंदाज 220 लाख गाठीपर्यंत कमी करण्यात आला. याच USDAने मागील खरीपातील उत्पादन 332 लाख गाठीवर स्थिरावेल असे सांगितले होते. कापूस बाजाराला आधार देणारा तिसरं कारण म्हणजे पिकाच होत असलेलं नुकसान. सध्या मध्य भारत आणि दक्षिण भारत दुष्काळी स्थितीमुळे उत्पादकता घटत आहे, तर उत्तर भारतातील देशातील कापूस पिकावर गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव असल्याची बातमी येत आहे. सध्या गुलाबी बोंडअळीच्या प्रादुर्भावाचं प्रमाण कमी असलं तरी शेतकऱ्यांनी चिंता वाढली आहे. पंजाब, हरियाणा आणि राजस्थान या राज्यामध्ये ही समस्या जास्त आहे. याच 3 राज्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव तेजीत आहे, तर देशात वायद्यामध्ये कापसाला चांगला भाव मिळतोय. अशाच प्रकारे माहिती होती मित्रांनो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळतोय कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.